रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
असल्या पैदाशीला मी गिनत नाही, फडणवीसांनी लक्ष घालावं. जीवे मारण्याच्या धमकीनंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. जीवे मारण्याच्या धमकीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून माझ्या घातपाताचा कट रचला गेलाय, पण असल्या पैदाशीला मी गिनत नाही. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले, मात्र धमकी देणाऱ्यांपेक्षा करून घेणारा कोण आहे? नेता असला तरी चुकीच्या ठिकाणी हात टाकला असं जरांगे यांनी म्हटलं आहे. वेळ आली तर समाजासाठी रक्त सांडायला तयार आहे. समाजाने शांत राहावं. कितीही मोठा नेता असला तरी पोलीस आरोपीची गय करणार नाहीत याची खात्री आहे. फडणवीसांनी यात बारकाईने लक्ष घालावं असं म्हणत उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण देणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
दादा, मला सांगा, तुमच्या हत्येचा कट आणि जीवे मारण्याची धमकी दे देणाऱ्या दोन जणांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये गंभीर प्रकारचे खुलासे समोर येताना दिसत आहेत. नेमकं झालेलं काय आहे, कशामुळे तुमच्या हत्येची ही सुपारी देण्यात आल्याची नेमकी माहिती तुम्हाला मिळालेली?
नाही, त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहीत नाही. ते तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे. जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून आहेत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.